उमराणे येथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, कांद्याच्या शेडमध्ये निवाऱ्यासाठी थांबलेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील उमराणे येथे दिनांक 9 जून 2024 रोजी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे कांद्याच्या शेडमध्ये निवाऱ्यासाठी थांबलेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून येथील शेतकरी व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दिंडोरी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे, चांदवड देवळा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष भाऊ कोतवाल यांनी सदर घटनास्थळाची पाहणी केली. तसेच प्रांत व तहसीलदार यांना लवकरात लवकर पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासनाकडून नुकसान भरपाई लवकर मिळावी यासाठी सूचना करण्यात आल्या. अशी सविस्तर माहिती चांदवड तालुका सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी समाजमाध्यमांना दिली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव प्रतिनिधी.
इथून निवारायला आले म्हणून इथे आले. इथून त्यांनी बघित म्हणजे ते या दोघा तिघांनी खाली अंग टाकून घेतलं आणि तो मुलगा काय झालं, त्याच्याजवळ ती चक्की होती आणि चक्कीमुळे तो गाडी धरून बसला. मग वडिलांनी सांगितलं, गाडी सोड, पळ म्हणे.
वडील पळाला बाहेर.
वडील पळाले आणि त्यांना पत्रा लागला इथं. ते जखमी झाले आणि नशीब चांगलं की हे सगळे
आणि या पडवीमध्ये
कोकणी मंडळी बाहेर पडली.
लेबर होतं, पण ती पडदी पडली नाही, त्याच्यामुळे ते बाहेर पळाले ते.
कोकणी मंडळी सगळी नाही, पण ते पण पत्र पाय दो.
ए, पत्र पाय
पाय देऊ नका ना.
मागच्या वर्षी बी झालं होतं.
अरे पत्र पाय नका देऊ साहेब.
दुपारी अचानक वादळी वाऱ्याने या ठिकाणी हजेरी लावलेली होती आणि त्याच्यामध्ये पूर्ण इथले जे कांद्यांचे शेड होते हे पूर्ण विखरून पडले. त्याच्यामध्ये दोन जण, एक जण दाबला गेला, एक जखमी झालेला आणि एक विजेच्या याच्यामध्ये तिसगावमधील एक मुलगा त्या ठिकाणी मयत झालेला आहे. आज आपण या ठिकाणी घटनास्थळाला भेट दिली. नक्की यांना कशा पद्धतीने आपण सर्वतोपरी मदत करणार आहात, काय सांगणार आहात आपण?
तर या ठिकाणी झालेलं जे नुकसान आहे हे कधी न भरून निघण्यासारखं आहे. कारण नव्यानेच एक वर्षभरापूर्वी हे शेड उभारणी करून कुठंतरी नवीन उद्योग व्यवसायाला शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आणि ज्यावेळेस अशा आसमानी सुलतानी म्हणजे एका बाजूला आसमानी संकट या ठिकाणी आलेलं आहे आणि त्याने तो शेतकरी कुठंतरी कर्ज काढून ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि करत असताना ह्या संकटामुळे आज हे शेड जर बघितलं तर प्रचंड त्याचे नुकसान आहेत किंवा शेजारी आपण बघितलं की दोन्ही नवीन शेड आहेत, हे झालेलं नुकसान आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी झालेली जीवितहानी ही या परिसराच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे. तर थोडंसं या संदर्भामध्ये मार्ग काढला गेला पाहिजे, कारण भरपाई मिळणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण तुटपुंजी मदत शासनाकडून मिळून शेतकऱ्याचं किंवा व्यापाऱ्यांचं नुकसान भरपाई होऊ शकत नाही आणि म्हणून याच्यावरती काहीतरी तोडगा, चांगल्या पद्धतीचा मार्ग निघणं गरजेचं आहे. लवकरच थोडंसं या संबंधित विभागाशी बोलून आणि काय काय करता येईल त्याची माहिती घेऊन आणि करण्याचा प्रयत्न राहील.
धन्यवाद.